हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला साखर आंबा, कच्च्या कैऱ्याचा साखर आंबा करायचा आहे. तर हे हे जे साखर आंबा आहे तर हा एक पारंपरिक पदार्थ आहे. उन्हाळ्याचा हंगाम म्हणजे सुट्ट्या व आंब्याचा सुकाळ असतो. उन्हाळ्यात आंब्याचे अनेक प्रकार केले जातात. साखर आंबा, गुळ आंबा, लोणचे, मुराब्बा, मेथांबा असे जे प्रकार आहेत ते आपण आंब्याचे करतच असतो. तर आज आंब्याचा आपल्याला साखर आंबा करायचा आहे. तर हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एकदा मी दुसऱ्या पाण्याने धुवून घेतलेत, ह्या ह्या दुसऱ्या पाण्याने धुवायले, एकदा अजून एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर ह्या स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घेतलेले आहेत. आणि ह्याचं हे सगळं हे काढायचं आणि ह्या ह्याचं सालपट पण काढायचं, हे वरचं वरचं हे काढून घ्यायचं आपण, हे त्याचं जे आहे कवर ते. आणि हे पण हिरवं सगळं कवर काढून घ्यायचं आणि खिसून घ्यायचे छान खिसणीनं, आणि पुन्हा साखर साखर आंबा करायचा आपल्याला. आता हे ते आपण जे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले होते ना साखर आंब्याचे, तर ह्याचा खिसलाय आपण, हे सगळं खिसणीनं खिसून घेतले. तर हा दीड वाटीच्या थोडासा वर खिस झालेला आहे, थोडा वर. ही एक वाटी भरून घेतली आहे आपण आणि ही वाटी इतकी पाऊन झाली. तर हे जे साखरेचे प्रमाण आहे आंब्याच्या गोड व आंबटपणावर असते. हे आपल्याला जे साखर आंब्याचं प्रमाण घ्यायचे ना, ते आंबा गोड आहे का आंबट आहे खूप, ह्याच्यावर ह्याचं प्रमाण असतं अवलंबून. तर आंबा गोड असेल तर खिसाच्या निम्मी साखर घालायची, थोडी आंबट असेल तर एक वाटी साखर व जास्तच एक वाटी घालायची. एक जर थोडा जास्त आंबट असेल तर एक वाटी घालायची, आणि जास्तच जर आंबट असेल तर मग वाटीच्या दीडपट साखर घालायची. तर आपला हा जास्तच गोड आहे थोडा आंबा, हे केशर आंबा आहे आपला, आपण खिसून घेतलेला, ते त्याच्यामुळे ह्याला निम्मी साखर घालायची. म्हणजे ह्याला पाऊण वाटीच्या थोडी किंचित वर घालू, कारण खिस आपला थोडासा वर आहे, त्याच्यामुळं निम्मी ही दीड वाटी ना आपली, तर त्याला दीडला पाऊण वाटी साखर. तर आपण ही दीडच्या थोडंसं वर आहे म्हणून आपण पाऊण वाटीच्या किंचित साखर वर घालणार आहोत. ही आपण साखर त्याला घेतली मोजून, तर आपण ही पाऊण वाटीच्या थोडीशी किंचित वर घेतलेली आहे. तर ही आपण याला एक तास मुरायला ठेवू, ही साखर घालून याच्यामध्ये आपण खीस मुरायला ठेवू एक तास. हे आपलं एक तास आपण याच्यामध्ये साखर घालून मिक्स करून ठेवलेलं आहे. हे याच्या बघामध्ये तुम्ही पाहू शकता साखर कशी आपल्या विरघळली सगळी, असं पाणी पाणी झालं यामध्ये सगळं. हे काय आपलं किती पाणी झालं, हे साखरेचं पाणी झाले आपण मिक्स करून ठेवलेलं. तर हे अशा प्रकारे होतं एक तास भिजवून ठेवल्यावर. आणि हे आता आपण शिजायला ठेवलं. गॅस चालू केला आता आपला आणि मंद गॅसवरच आपण हे शिजायला ठेवणार आहोत. आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे आपलं बघा शिजत आलेलं आहे, पण अजून झालेला नाही आपला साखर आंबा. तर आपला छान शिजायलेला आहे, कलर किती छान आलेला आहे आपला. तर ह्या चमचानं आपण जायफळाचा आणि विलायची पूड, ह्या चमच्यानं आपण पाऊण चमचा जायफळ विलायची पूड टाकली यामध्ये आणि लवंगा टाकल्या आपल्या सात आठ लवंगा. लवंगानं खूप छान स्वाद लागतो बघा, चव खूप छान लागते आणि सुवास पण छान येतो. आणि आपल्याला छोटा लिंबाचा एक छोटा लिंबू एक पिळून घेतलेले, हा लिंबाचा रस खूप सुंदर लागतं हे चवीला. आणि मोठं जर लिंबू असेल तर अर्धच टाकायचं एवढ्याला, दोन कैऱ्याचे आहे. आता थोडंसं आपल्याला व्हायचं राहिले, होत आले आपलं. आणि हे लिंबू टाकल्यावर आपल्या पाकाचे खडे पण होत नाहीत, पाक कायम राहतो त्याच्यामध्ये, छान घट्ट होत नाही. त्यामुळं आपल्याला हे लिंबाचा रस आवश्यक आहे आणि चवीला पण छान आहे. कच्च्या कैरीचा साखर आंबा आपला तयार झाला. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. ह्याची खूनच आहे बघा, हे ह्याची शायनिंग ही जी आहे ना खीस, ह्याला शायनिंग आली पाहिजे, छान चमकला पाहिजे. तर चमकायला लागलाय, त्याची शिजायची खून आहे. आणि असा पाक एक तारी झाला पाहिजे. हे पहा आपला एक तारी पाक झाला, तुम्ही पाहू शकता. हे बघा कशी तार चालते आपली. हे बघा हे एक तारी पाक असा एक तारी झाला पाहिजे, म्हणजे आपला साखर आंबा झाला. तरी नक्की मैत्रिणीनं करून पहा. खूप एक तास आपल्याला भिजत घालायला लागले आणि वरचे आपल्याला लागले पस्तीस मिनटं शिजवायला, खिसायला वगैरे ते पस्तीस मिनटं लागले. असे आपल्याला एक तास पस्तीस मिनटं लागले. तर मैत्रिणींनो आणि माझी परीक्षा. तर हे आपलं पाडाला आलेला आंबा आहे, चांगला आंबा आहे, त्यामुळं सीझनमधला आंबा आहे. म्हणून हे याला जर ओला हात लागू दिला नाही तर हे वर्षभर दोन वर्ष टिकतो. ओला हात अजिबात लागू द्यायचा नाही आणि बंद हवे मद बंद डब्यामध्ये उष्ण जागी ठेवायचं नाही, थंड जागी ठेवायचं, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, पण जास्त गरमी गॅसची वगैरे लागू नये अशा कोरड्या जागी ठेवायचं. म्हणजे हे आपल्याला भरपूर दिवस टिकतो आणि थोडा थोडा काढून खाता येतो. नक्की करा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.